केंद्रीय मंत्रिमंडळाने आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली. कधी? तर अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये. आता खरं तर जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये केंद्र सरकारनं घोषणा केली होती, आठवा वेतन आयोग आम्ही स्थापन करणार. आणि मग अगदी आठ नऊ महिन्याचा काळ आहे ना या वेतन आयोग स्थापन करण्यासाठी लागला. आता कुठल्याही स्पर्धा परीक्षेला या वेतन आयोगावर आता खरं तर चर्चेत आहे, आता सध्या लेटेस्ट न्यूज आहे. आणि मग या वेतन आयोगावर एखादा प्रश्न कुठल्याही स्पर्धा परीक्षेला विचारतात. अगदी पोलीस भरतीची आता जाहिरात आहे, पोलीस भरती असेल किंवा इतर स्पर्धा परीक्षा असतील त्याच्यावर प्रश्न विचारतात. आता मग <clears throat> या वेतन आयोगाचा इतिहास सांगत असताना पहिला वेतन आयोग जो स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये आहे ना, म्हणजे स्वातंत्र्याच्या अगोदर पंडित नेहरूंनी हा वेतन आयोग स्थापन केला. आणि मग मे एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये केंद्र सरकारला या वेतन आयोगाने अहवाल दिला. त्याचे अध्यक्ष कोण होते? तर त्याचे अध्यक्ष होते श्रीनिवास वरदाचारी आणि सदस्य त्याच्यामध्ये नऊ होते. आणि पहिल्या वेतन आयोगामध्ये आहे ना, म्हणजे स्वातंत्र्याच्या अगोदरच किमान वेतन केंद्रीय कर्मचाऱ्यांना असलं पाहिजे पंचावन्न असं निश्चित केलं. आता खरं तर या कुठल्याही वेतन आयोगाचा उद्देश किती असतो? आता हा आठवा वेतन आयोग आहे, सात वेतन आयोग झाले. कुठल्याही वेतन आयोगाचा उद्देश असतो की केंद्रीय कर्मचारी यांच्या वेतन रचनेमध्ये सुधारणा करणे, अगदी पेन्शनमध्ये सुद्धा, म्हणजे कर्मचाऱ्यांचं वेतन आणि पेन्शन धारकांना सुद्धा या वेतन आयोगाचा लाभ मिळतो. <clears throat> आता मग पहिला वेतन आयोग एकोणीसशे शेहेचाळीस जे स्वातंत्र्याच्या अगोदर, त्याच्या अंमलबजावणी मे एकोणीसशे सत्तेचाळीस. ओके, आता मग पहिला वेतन आयोग लक्षात ठेवायचा आणि डायरेक्ट सातव्या वेतन आयोगाकडे यायचं. केंद्र सरकारने सातवा वेतन आयोग दोन हजार चौदा मध्ये त्याची स्थापना केली. आता कोणाच्या अध्यक्षतेखाली? तर न्यायमूर्ती अशोक कुमार माथुर यांच्या अध्यक्षतेखाली. आता मग हा जो वेतन आयोग आहे एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू झाला. बघा, सातवा वेतन आयोग दोन हजार चौदा आणि लागू कधी झाला? एक जानेवारी दोन हजार सोळा. आणि केंद्र सरकारनं केंद्रीय कर्मचाऱ्यांना किमान वेतन अठरा हजार निश्चित केलं. आता मग काय असते बघा, केंद्र सरकारनं वेतन आयोग स्थापन केला तर प्रत्येक राज्याचं सुद्धा सरकार काय करते की त्या वेतन आयोगाच्या शिफारशी लागू करते. आता मग सातवा वेतन आयोग केंद्र सरकारनं एक जानेवारी दोन हजार सोळाला लागू केला आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकारनं एक जानेवारी दोन हजार एकोणीस पासून हा सातवा वेतन आयोग लागू केला.
आता मग हा जो आठवा वेतन आयोग आहे, काल अठ्ठावीस तारखेला केंद्रीय मंत्रिमंडळानं त्याला मंजुरी दिली. आता खरं तर है ना, अठरा महिन्याच्या आत यांना सांगितलंय की तुम्ही काय करा की केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि पेन्शनमध्ये सुधारणा सुधारणात्मक जे काही बदल करता येतील ते बदल सुचवा आणि मग अठरा महिन्याच्या आत शिफारशी सुचवा असं सांगितलं वेतन आयोगाला. आणि मग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना हा वेतन आयोग लागू असेल. आता महाराष्ट्रातलं सरकार कधी लागू करतंय तर येणारा काळ ठरवेल, है ना. आणि म्हणून लक्षात ठेवायचं की हा आठवा जो काही वेतन आयोग आहे त्याच्या शिफारशी लागू मात्र एक जानेवारी दोन हजार सव्वीस, पण दोन हजार अठ्ठावीस ची याला प्रतीक्षा करावी लागणार आहे. का बरं? कारण सतरा ते अठरा महिन्याचं जे एरियस आहे ती एक रकमी केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. आणि अगदी पन्नास लाख कर्मचारी या आठवा वेतन आयोगाचे लाभार्थी आहेत. एकोणसत्तर लाख पेन्शनर्स जे काही पेन्शन घेतात अशा लोकांना सुद्धा हा वेतन आयोग लागू असेल. आणि या आठव्या वेतन आयोगाच्या अध्यक्षा न्यायमूर्ती रंजना देसाई यांची केंद्र सरकारनं नियुक्ती केली आहे. तर तुम्हाला परीक्षेला विचारतात आठव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण, सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण, पहिल्या वेतन आयोगाचे अध्यक्ष अध्यक्ष कोण. आता न्यायमूर्ती रंजना देसाई <clears throat> ज्या उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश होत्या, आता त्यांचा इतिहास खूप मोठा आहे, त्याच्यावर सुद्धा प्रश्न एखादा विचारतात. ज्या सध्या भारतीय प्रेस परिषदेच्या अध्यक्ष आहेत आणि काश्मीरमध्ये जे विधानसभेची सदस्यसंख्या त्याची पुनर्रचना झाली तर त्या काश्मीरच्या परिसीमन आयोगाच्या अध्यक्षा कोण होत्या तर रंजना देसाई होत्या. आणि उत्तराखंड सरकारनं जो समान नागरी कायदा त्याचा मसुदा तयार केला आणि मग समान नागरी कायदा त्या समितीच्या अध्यक्षा सुद्धा न्यायमूर्ती रंजना रंजना देसाई होत्या. आणि या आठव्या वेतन आयोगाच्या त्या अध्यक्ष आहेत आणि दोन सदस्य, त्याच्यामध्ये सदस्य सचिव पंकज जैन जे पेट्रोलियम प्राकृतिक ग्रॅ गॅस मंत्रालय त्याचे सचिव आहेत, ते सदस्य आणि सचिव असणार आहेत. आणि अंशकालीन सदस्य म्हणून प्रोफेसर पुलक घोष आहे ना, जे बेंगलोरमध्ये I M Bangalore K professor आहे. म्हणजे माझा मुद्दा सांगण्याचा एवढाच आहे की आठव्या वेतन आयोगाला केंद्र सरकारनं मंजुरी दिली आणि पहिला वेतन आयोग, सातवा वेतन आयोग, आठवा वेतन आयोग या पद्धतीनं जर स्पर्धा परीक्षेला प्रश्न विचारला तर नवल वाटू नये. आणि मग चालू घडामोडीच्या दृष्टीनं आपण या पद्धतीनं या सगळ्या गोष्टी क्लिअर करायचा प्रयत्न केला. मित्रांनो, अशीच आपली नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपलं Nagnath Usture नावाचं युट्यूब चॅनल सर्च करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद मित्रांनो, thank you.